खांडबारा येथे भव्य रक्तदान शिबिर. जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थांतर्फे दरवर्षी रक्तदान कॅम्प आयोजित करत असते. यावर्षीही संपूर्ण महाराष्ट्र व इतर चार राज्यातील काही जिल्ह्यातून 1 लाख रक्तपिशवी संकलन करून समाजातील गरजूवंतांचे प्राण वाचविणे गुरुमाऊलींचे स्वप्न आहे. त्याच अनुषंगाने स्वरूप संप्रदाय जिल्हा सेवा समितीच्या वतीने खांडबारा येथे भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. या भव्य रक्तदान शिबिराच्या आयोजनाचे उद्घाटन ज्येष्ठ माजी उपसरपंच मोहन गिरासे सर, माजी सरपंच शैलेश गावित यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी ज्योतिसिंग चौरे जिल्हाध्यक्ष, शिवा सूर्यवंशी जिल्हा निरीक्षक, विजय सोनवणे ब्लड इन नीड प्रमुख, वेदांत देसले ब्लड कॅम्प प्रमुख, कांतीलाल पवार जिल्हा सचिव, सौ शीतलताई देसले जिल्हा महिला प्रमुख, प्रमोद भावसार प्रोटोकॉल, खांडबारा सरपंच अविनाश गावित, उपसरपंच योगेश चौधरी, प्रभाकर सोनार, बंडूभाऊ भावसार, महेश धारप, छोटू शिंपी, पोलीस कॉन्स्टेबल प्रवीण अहिरे, जिल्हा रुग्णालय नंदुरबार रक्त बँक प्रमुख डॉक्टर रमा वाडीकर, मनोज गावित, स्वप्नील पाडवी त्यांची टीम तसेच सेवकरी व गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सदरचे रक्तदान शिबिर ग्रामपंचायत हॉल खांडबारा येथे ठेवण्यात आले होते. ब्युरो रिपोर्ट, खांडबारा प्रतिनिधी शशिकांत शिंदे.
अनंत विभूषित जगद्गुरू रामानंदाचार्य श्री स्वामी नरेंद्राचार्यजी महाराज तसेच आमचे पीठाचे उत्तराधिकारी परमपूज्य कानिफनाथ महाराज यांच्या प्रेरणेने जगद्गुरू माऊलींचे स्वप्न साकार करण्यासाठी यावर्षी जगद्गुरू माऊलींनी 1 लाख रक्तसंकलन करण्याचं आयोजित केले आहे. त्या दृष्टिकोनातून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये रक्तदान शिबिर 4 जानेवारी ते 19 जानेवारीपर्यंत करण्याचं आम्हाला नाणेजपीठावरून आयोजन करण्यात आले आहे. त्यानुसार नंदुरबार जिल्ह्याचे निरीक्षक या नात्याने आज नंदुरबार जिल्ह्यामध्ये 5 जानेवारी, 10 जानेवारी आणि 16 जानेवारी असे तीन कॅम्प आयोजित केलेले. तर आज नंदुरबार जिल्ह्यातील खांडबारा येथे रक्तदान कॅम्प आयोजित केलेले आणि जगद्गुरू माऊलींचे स्वप्न हे साकार करण्यासाठी आम्ही 100% सर्वोत्तम प्रयत्न करणार आहोत. श्री गुरु.
अनंत विभूषित जगद्गुरू रामानंदाचार्य श्री स्वामी नरेंद्राचार्यजी महाराज यांच्या प्रेरणेतून दरवर्षी रक्तदान शिबिराचा कार्यक्रम केला जात असतो. जगद्गुरू नरेंद्राचार्यजी महाराज संस्थानातर्फे आज दिनांक 4 तारखेपासून तर 19 तारखेपर्यंत हा रक्तदान शिबिराचा कार्यक्रम संपूर्ण महाराष्ट्रभर तसेच पाच राज्यांमध्ये विविध ठिकाणी हा शिबिराचं आयोजन केलेलं आहे. माऊलींचा असा संकल्प आहे, ह्यावर्षी 1 लाखपेक्षा जास्त रक्त बॉटल्स आपण समाजाच्या कार्यासाठी देऊ आणि यासाठी आम्ही सर्व भक्तगण प्रयत्न करत आहोत. नंदुरबार जिल्ह्यामध्ये खांडबारा, त्याचबरोबर नंदुरबार शहरामध्ये आणि शहादा तालुक्यामध्ये मंदाने या ठिकाणी ह्या रक्तदानाचा कार्यक्रम होणार आहे आणि त्या दृष्टिकोनातून आम्ही प्रयत्नशील आहोत. श्री गुरुदेव.